मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर देशाच्या राजधानीत पहिल्यांदा अखिल भारतीय स्तरावरचं मराठी साहित्य संमेलन होते आहे. मराठीमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवीन नाही, परंतु अभिजाततेचा दर्जा मिळाल्यानंतरचं जे हे संमेलन आहे ते सर्व मराठी माणसांच्या, मराठीजनांच्या अपेक्षा उंचावणारं संमेलन आहे. केंद्र सरकारने हा दर्जा देऊन मराठी भाषेला एक न्याय दिला, मराठी भाषकांना न्याय दिला असं आपण निश्चित म्हणू शकतो. परंतु न्यायाचा पुढला भाग असा आहे की या भाषेसाठी करावी लागणारी जी तरतूद आहे केंद्र आणि राज्याला खास करून, तर केंद्र सरकारने ती तरतूद केली पाहिजे आणि मराठी भाषा संबंधीची जी मरगळ संबंध राज्यभरात आलेली आहे ती मरगळ दूर करण्यासाठी केंद्र आणि राज्य या दोन्ही पातळीवर समन्वयानं काम करणं गरजेचं आहे. एक मोठा निधी या माध्यमातून राज्याला मिळतो, तर त्या निधीचं उपयोजन कसं होणार आहे? एकूणच मराठी भाषा व्यवहार जो सर्व स्तरामध्ये असायला पाहिजे, सर्व आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि ज्याला आपण आजच्या भाषेत म्हणायचं कॉर्पोरेट स्तर, यात सगळ्या स्तरावर मराठी भाषकांचा व्यवहार, मराठी भाषेचा व्यवहार नियमितपणे झाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करणं गरजेचं आहे. म्हणजे सक्ती करून एखादी भाषा आपण परभाषकांच्या मुखामध्ये आणू शकत नाही, परंतु प्रेमाने आपण अमृता ते पैजा जिंके असं म्हणतो आपल्या भाषेबद्दल, तर प्रेमानं आपल्याला ही भाषा सगळ्यांच्या ओठापर्यंत कशी नेता येईल याचा प्रयत्न एक मराठी भाषक म्हणून मी स्वतःपासून करायला पाहिजे असं मला वाटतं. व्यवहारात जर मराठी अभिजात झाली तरच खऱ्या अर्थानं मराठी अभिजात झाली असं आपण म्हणू शकतो. आज ती तशी दिसत नाही आणि म्हणून हे म्हणावंसं वाटतं. धन्यवाद.